विचारा दिलं की त्यांनी जरूर त्यांनी सुद्धा महाराष्ट्र किस्तीच किताब कमव अशी अपेक्षा करून त्यांना पुढील वाट वाटचालीस आपण नमस्कार मित्र हो आज आपण वडकी येथे आलेलो आहे वडकी येण्या येथे येण्याचं कारण खासच आहे मग त्याचबरोबर पहिले आता आपल्याला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेत एक तिकूट भेटलेलं आहे अखिल भारतीय संघटनेचा आधारस्तंभ नितीन शेवाळे आणि कार्याध्यक्ष महाराष्ट्र किस्ती पहिलवान दत्ताबा गायकवाड आणि पदाधिकारी रमेश अप्पा आहेत पण इथे येण्याचं कारण की पैलवानांनी वस्त्रदांनी नवीन खरेदी केली आणि ती खरेदी आपण बघायसाठी सगळ्यात अ नमस्ते पैलवान नमस्ते छोटीशी खरेदी कुठून केली काय खाली बीड म्हणून एक गाव आहे त्या बीडच्या तुझ्या एक खेडेगाव आहे त्या खेडेगावातून एक खरेदी केली जाते काय नाव आहे सुलतान म्हणून नाव आहे बायलाच सुलतान काय पण धमा करायसाठी चांगला दिसतो तुम्ही आता मध्ये बघू आता काय नाही शिवाचा बागे शेवटी ते आपल्या हातात थोडंशी पळायचं नाही पळायचं काय वासराची पारक कोणी आहे फिरी आहे आमचे पांढरंग गायकवाड त्यांनी तिकडे जाऊन ते पाहिली होती वा वासलो तर म्हणले हे घ्यायची कसल्या परिस्थितीत मग त्या दिवशी आम्ही इंदापूरला रमेश अप्पा बाडळे यांचा बैल त्या बाईला संग फोडून आम्ही पाहिलं आणि म्हणून आम्ही त्याची खरेदी केली ओके कालच्या इंदापूरच्या हॅट्रिक मैदानात्रिकार केसरी नमस्ते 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 काय कसे काय पारख केली त्या आपला एक मित्र आहे बीडमध्ये तर त्यांनी मला त्याचा व्हिडिओ टाकला होता की असा अस गोर आहे तुम्हाला तो तुमच्या कामाचा येतो तर म्हणजे तेवढी वस्तू घ्या तुम्ही मी सांगतोय त्यामुळे तर मग त्यांना मी ती वस्तू घेऊन आपले इंदापूरच्या त्या ट्रिपल केसरी आमदार केसरी त्या मैदानात त्यांना बोलवलं तिथं मी ती आली माझ्या शब्दाला मान दिला त्यांनी त्यांची गाडी वगैरे घेऊन त्यांची ती लोक आली सगळी ती तिथं पळली चांगली गाडी पडली छान गाडी एकदम गट शिमी फायनलला टाकूनच पडत सगळ्यांना पण थोडस हे झालं गाडी देत आपली सुट्टा एक नंबर केली फायनल कोण होता त्याच्याबरोबर म्हणजे जोडीदार कोण होता आपला रमेश अप्पा बादळे यांचा चंदर होता नाही पायरा चंद्र म्हणजे बघा नवीन वासराचा पायगुण सुद्धा वेगळा आहे चंद्र आता गेला पण आता इथं बरेच दिवस चढ उतार चाललं होत आणि सुलताननी स्वतः बी गोलात आला आणि चंद्रला बी गोलात आणलं वस्त्रानला गोला आणलं आपण आणलं बरोबर ना आप बरोबर काय सांगा त्याविषयी काय गाडी चांगली पडली त्या दिवशी आणि महत्वाचं म्हणजे दाजी मेवण्याची गाडी पडली ती आनंद झाला बाकीच काय तेव्हा त्याच्यात मेहण्या मेहण्याची हा बरं काय सांगाल कशा प्रकारचा आहे चांगला आहे दुगल मध्ये पण माझं शरीर वगैरे त्याचं चांगला बक्कम आहे आणि पारा पण चांगला आम्ही आता सोडून बघितलं होतं तिकडं तर चांगलंच वासर आहे अजून एक महिना दोन चार महिने तरी काय दात लावणार नाही ते कोणासारखं घरायला असं लागते आपल्या यांनी जगता पण चिके चिक्या ना थोडं थोडं त्या टाइप आहे कारुले किराय चिक्या हा त्या टाइप मध्ये आता पाहिलं वगैरे चांगलं दांडे पण ना पहिलं नाव चर्चेत येते म्हणायचं ती काल <वास> कालच्या मैदानाचे व्हिडिओ बघितले मी आता <laughs> पब्लिक थोडा थोडस आतमध्ये आलं नाहीतर एक नंबर झाला असता आणि पहिल्या अजून लाख दोन लाख रुपये केले असते मी पब्लिक पब्लिकच्या मेहरबानीने वाचले पण आहे व्यवहार झाला चांगली गोष्ट आहे त्या लोकांचा तिथं व्यवहार झाल्यानंतर नंतर काल त्यांनी बैल <laughs> आणून <laughs> सोडला समाधानाने आणि व्यवहार असं समाधानानेच व्हायला पाहिजे सगळे कारण आजकाल व्यवहारांमध्ये फार प्रॉब्लेम यायला लागलेले आहेत झाला झाला मोडला मोडला असं बऱ्याच ठिकाणी समाधानाने व्यवहार झाला पाहिजे सगळ्यात महत्वाचा कोणी कोणावर जबरदस्ती करत नाही समजा पण विकणाऱ्यांनाच पण दोन रुपयाला ठरवलेली वस्तू परत आहे त्यावेळेस दोन रुपये द्या पैसे सुद्धा नाही मागितले पाहिजे ते दोन रुपयालाच दिले पाहिजे एकदा विसार जर झालेला असेल तर त्याच्यात शब्द नाही पलटी केला पाहिजे शब्द पलटी केल्यामुळे काय होतंय मग थोडस वाद निर्माण होत आणि मग ती बैलगाडा क्षेत्र येत बैलगाडा क्षेत्रावरती राख्या की बैलगाडा क्षेत्र बैलाच्या खरेदीतून भांडण झाली वाद झाला शेवटी मग त्याच्यावरती येत बदनाम होत आहे क्षेत्र लोकांनी व्यवहार करताना तुम्ही तुमच्या भूमिकेवरती ठाम एकतर विकू नका विकला व्यवहार झाला विसर घेतला तर त्या शब्दामध्ये कधी तुम्ही फलती करू नका घरचा विचार घेऊन माझा भाऊ नको म्हणतो माझी बायको नको म्हणती हे कारण नंतर सांगणं योग्य नाही असं बघा दिलेला शब्द दिलेला शब्द बदलला नाही पाहिजे विसार एकदा झाला असेल तर त्या किमतीत फरक नाही केला ना पाहिजे काय लोक म्हणतात माझे वडील देत नाही माझी आई देत नाही माझं पोरगर राडायला लागलं बरीचशी कारण आहे त्याच्यात पती ही कारण कशासाठी असतात तर आयत्या वेळेस मग काही पकडून खरेदी करणार चार दोन रुपये वाढून घेण्यासाठी असतात किंवा शहराला विकणार सांगितलं बैलगाडा शहरात एकदा आपण बसतो आमच्याकडे बसतात जसं आज तुम्ही महाराष्ट्र केसरी आणि आम्ही तुम्हाला वसतात ह्या नात्याने तुमच्याकडे बघतो आता हा आदत आहे तर आदत आज महाराष्ट्र केसरी आणि आता आपण हिंदी केसरी मैदान होत्या तर भावी हिंद केसरी म्हणून त्याच्याकडे बघताय का तुम्ही सगळ्यांना चांगला पळावा आहे पुढे काय करतोय काय नाही शेवटी आपल्या हातात तर पण घडवायचं काम आहे घडतोय नाही घडतो त्याच्या नशिबावरती घडवत असताना काय आहे तुमच्याकडे सगळे अनुभवी टीम आहे काय आबा आहेत अनुभवी तुम्ही अनुभव आहे अनुभवी लोकांच्या तालीमधे घडल्यानंतर नक्कीच घडणार गाडणार तर शंभर टक्के कारण आज आमची जवळ मला वाटतं दुसरी तिसरी पिढी ह्या बैलगाडी शर्यतीमध्ये आमच्या अगोदर पावर पळत होता त्याच्यानंतर नाग्या पळत होत हरण्या पळत होत्या सगळी टॉपची बैल होतीच आमच्या पहिल्या प्रश्न शेवटी आता मध्ये थोडं दिवस थांबलो परत राजा आता घेतला होता राजा पण चांगला पळवतोय hmm. आता परत आता त्याच्या मागे अजून एखादा पाहिजे आपण कसं पहिलं गडत असताना समजा पोराला पण तालमीट टाकवतो hmm. त्याच्या मागा एक मोठा अजून दुसरा पहिला झाला परत अजून एखादा मुलगा तालमीट पाठवतो hmm. तसं ही बैलगाडी क्षेत्र पण तसंच आहे आता राजा, राजा हा राजा पाठी कोण पाहिजे म्हणून आता हा सुलतान परत आला हरण्याचा हरण्यानंतर बरेच वर्षी बैल या तिथे गेली आणि शंभर टक्के गुण आपल्या इथलं चांगला आहे त्याच्यामुळं आहे शंभर टक्के तुम्ही महाराष्ट्र केसरी हे म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्रातलं पैलवानकीचं सगळ्यात मोठं पद बरोबर आहे तो अनुभव आणि बैलगाडी क्षेत्रातला आता अनुभव आनब घेणारा अनुभव तर हे ह्यामध्ये तुम्हाला कुठं जास्त रस वाटतो शेवटी कसं आता कुस्ती क्षेत्रात एवढं मोठं नाव झालेलं आहे कुठंतरी वेगळा अजून नाव टिकून राहा ना म्हणून आपला बैलगाडी क्षेत्र हे शेतकऱ्याचा खेळ शेतकऱ्याच्या खेळामुळे सहभाग ह्याच्यामध्ये घेत असतो आणि दोन्हीकडं पण आनंद वाटतो शेवटी काय खेळ का लाल मातीतला खेळ काय काळ्या मातीतला खेळ काय एकच खेळच येतो त्याच्यामुळे दोन्ही मन चांगलं आणि रांगडा शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा खेळ खेळ बघितलं तर दोन्ही पहिलं आज अ तिकडलं म्हणजे संभाजीनगर असन जालना असन बरेचशे बैल आपल्या वडके भागातच येतात आणि तिकडले मालक लोक बी इथल्याच लोकांना प्रतिसाद कशामुळे देतात मातीचा गुणधर्म आहे वडकी गावच्या ह्या <coughs> लाल मातीमध्ये पण कुस्ती क्षेत्रात पण या गावचं नाव मोठं आहे बैलगाडी क्षेत्रात पण वडकी गावचं हे चांगलं नाव आहे या ठिकाणी शेवटी मातीचा गुणधर्म असतो कुठेतरी एका गावात आज वडकी गावचं प्रत्येक मैदानात एक ना एक बैलगाडी शेवटी फायनल राहतेच कुठले महाराष्ट्रात कोणतं एका नाही एक एकतरी बैलगाडी फायनल असतीच या वडकी गावात आता आबा चाललेलं बैलगाडी क्षेत्रात बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे असं व्यवस्थित मैदान होत चालल्यात आणि कुठंतरी काय काय आयोजक म्हणजे मैदान घेताना सुद्धा साईडला काय बघत नाहीत त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगताल नाही बैलाच्या सेफ्टीला आणि माणसांच्या सेफ्टीला प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे प्रत्येक मैदान बरवणाऱ्या आयोजकांनी या दोन गोष्टीला प्रथम प्राधान्य जनावर आणि माणूस जो बघायला येणारे प्रेक्षक वर्ग वर्गाचे त्यांच्या सेफ्टीसाठी प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे बऱ्यापैकी कंट्रोल झाले तर तो सुद्धा विषय एखाद्या अर्ध्या ठिकाणी आता चुटीवुटी अपघातच येतो मेलगडाच्या मैदानावरती कुणाला लागलं अमकं झालं तमकं झालं तर ते अपघातच असतो पण त्यातले त्यात जेणेकरून कमीत कमी अपघात हो असं ठिकाण निवडलं पाहिजे आणि बऱ्यापैकी आपण आगोदराचा आढावा घेतो त्याच्यामुळं आयोजक सुद्धा तेवढे सतर्क आहेत आणि बैलगाडा मालक सुद्धा असे सतर्क झालेत की एखाद्या अडचणीच्या ठिकाणी चांगला बैल लोक म्हणतात आपल्याला बाबा हे एक मैदान खेळून घ्यायचं थांबायचं नाही इथं जाऊन कुठेतरी दुखापत होण्यापेक्षा आज थांबून उद्या परत चांगल्या ठिकाणी जाऊन खेळू बले तिकडे पैसे कमी मिळतील आपल्याला बक्षिसात पण ते जनावराचा विचार करतात लोक आता खाली पट्टी आपली सुट्टीला ते आता सक्सेस झाली आपली हो त्याच्यामुळं बऱ्याच प्रकार पण असं वाटत नाही का आपल्याला की अंतिम पट्टी पाहिजे म्हणजे लोखंडी पट्टी तिथं पट्टी नसलेली चांगले आपण जे फक्की टाकतो ती फक्की फक्त वेळोवेळी उजळून घेतली पाहिजे त्याच्यावरती सुद्धा चांगल्यापैकी आपल्याला निकाल देता येतोय किंवा अगदी अॅक्युरेट जर करायचं मसाल तर मन आपण नाही का तो एकदम साधा पाईप असतो काय होतं तिथं पुढं काय ठेवणं म्हणजे तिथं गती जास्त असते म्हणजे थोडस जरी पुढच्या पायात जर काय गुतलं का तर पहिले तोंडावरती पडेल त्याच्यामुळे ते नसणंच चांगलं आहे ती पक्की आपण जे टाकतो ती प्रत्येक वेळेस दोन तीन फेऱ्याला जर उजळून घेतली तर निकाल द्यायला काय अडचण येतच नाही अजून बी येत नाही नाही अडचण फक्त ती सरळ असावी दोरी टाकून पक्की टाकल्यानंतर ते जरा अॅक्युरेट होईल अरे पैकी अहो कुठल्या कुठं गाड्या सुटत होत्या खाली वीस वीस फुटानी पुढे सुटायच्या गाड्या काय कुणाची गाडी उभी आहे आज विचार करा बैलगाडी एवढा कमी झालाय त्या पट्टीमुळं की त्याला दुसऱ्याची गाडी पुढे चालली आहे का मागं थांबली हे बघायचं नाही स्वतः फक्त नीट थांबायचं एवढं एकच विचार करायला लागतोय त्याला त्याच्यामुळं ते इतके लवकर गट सुटतात अगदी तीन मिनिटाच्या आत गट सुटतोय आज बैल वळून आणले साईड जास्त वळणाची बाबा पिळ नसतं एखाद्या मैदानाला किंवा मग जरा तिरपती असला तरी लक्षात येतं असं म्हणजे सतर्क झालंत लोक आणि ऑब्जेक्शन घेतलं म्हणजे अशा गोष्टीत लक्षात आणून दिल्यानंतर आयोजकांनी सुद्धा मागपुढं बघितलेलं बाहेर त्याच्यात दुरुस्ती करायला मग काय नाही आता जाता जाता बा या संपूर्ण टीमला ही नवीन खरते आपले सुलतान हाय वस्ताद बांती तर नाही बोल बोल तर हे सुलतान जसं आज म्हणतात की जस कुस्ती क्षेत्रात एक सुलतान होऊन गेला तर नक्कीच हा एक सुलतान ही हिंदी